बीडच्या मसाजोग येथील आदर्श गाव करणारे तरुण सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनासह तसंच पवनचक्की उभारणीसाठी दोन कोटी रुपयांची खंडणी प्रकरणाबाबत मात्र संशयित फरारी आरोपी व राष्ट्रवादी काँग्रेसचा तत्कालीन केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटेला अखेर शेवटी पोलिसांनी जेरबंद केला आहे. त्याला कुठून जेरबंद केली तसंच तो इतक्या दिवस कुठे होता याबाबतची माहिती मात्र लवकरच आता समोर येणार आहे. कारण की पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली असून तारीख नऊ डिसेंबरला संतोष देशमुखचा खून झाला होता. नवव्या दिवशी फरारी चाटेला पकडण्यात पोलिसांना अखेर शेवटी यश आलं आहे. तसंच या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह इतर दोघेही अद्यापही फरार आहेत. तसंच मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे तारीख नऊ रोजी केज जवळून अपहरण करण्यात आलं. अपहरणानंतर विष्णू चाटे मयत देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्या संपर्कात होता. तुमच्या भावाला आणून सोडायला लावतो असं देखील तो सांगत होता. दरम्यान अपहरणानंतर मात्र केज पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यास उशीर केला आणि अखेर शेवटी मात्र संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला.